श्रावण प्रदोषला शिवपिंडीवर यातील एक तरी उपाय नक्की करावा. श्रावण प्रदोषच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणे. प्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना तुपाचा दिवा लावा. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, तसेच देवीचा आशीर्वादही मिळतो. देवाऱ्यात महादेवांसमोर तीळ किंवा तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने कर्जातून मुक्तता होते. तुमच्या घरात तुळशीचे रोप असल्यास प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावा. असे केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते आणि उत्तम आरोग्य मिळते. नंबर 3, स्वयंपाकघरात दिवा लावल्याने देवी अन्नपूर्णा प्रसन्न होते असे म्हटले जाते. तसेच घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. घरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी पिण्याचे पाणी ठेवता त्या ठिकाणी दिवा लावा, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये शांती आणि आनंद राहील. तर नंबर 4, प्रदोष व्रताच्या दिवशी शिवांची पूजा केल्याने जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. मांगलिक दोषाने ग्रस्त असलेल्यांसाठी हा दिवस फायदेशीर मानला जातो. दरम्यान करिअरशी संबंधित अडथळेही देखील कमी होऊ शकतात. नंबर 5, अनेक लोकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात, तर अशा लोकांनी श्रावण प्रदोषच्या दिवशी दह्यात मध मिसळून भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील त्रास संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते. नंबर 6, जर एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर भगवान शिवांचा उपाय करा. शमीपत्र गंगाजलाने धुवा आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. त्यानंतर तिथे बसून ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करावा. या उपायाने सर्वात मोठा शत्रूही तुमच्यासमोर नतमस्तक होईल. नंबर 7, कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर श्रावण प्रदोषचा उपाय करा. संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावा. देशी तुपाच्या दिव्याला कापसाची उभी वात असावी आणि तेलाच्या दिव्यात एक लांब वात बनवा. दर प्रदोषला हा उपाय करा, यामुळे घरात शांती राहील. नंबर 8, ज्यांचे आरोग्य खराब आहे त्यांनी भगवान शिवांचा उपाय करावा. यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन भोलेनाथांना सुका नारळ अर्पण करावा. त्यानंतर तुमच्या आरोग्यासाठी भोलेनाथांची प्रार्थना करावी. शिवपुराणातील हा उपाय केल्याने आरोग्य चांगले राहते. नंबर 9, ह्या सर्व उपायांव्यतिरिक्त आणखी एक उपाय आहे. हा उपाय प्रदोषच्या दिवशी किंवा सोमवारी रात्री 9 वाजता सुरू करावा. यामध्ये रात्री 9 नंतर महादेवाला पाण्याने अभिषेक करताना मृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा उपाय केल्याने व्यक्तीचा सर्वात मोठा त्रासही दूर होतो. नंबर 10, प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवांची पूजा विधिपूर्वक करा आणि शिवलिंगावर तूप, मध, दूध, दही आणि गंगाजल अर्पण करा. हे करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की असे केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात आणि लोकांच्या इच्छा पूर्ण करतात. नंबर 11, प्रदोष व्रताच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात बेलाचे पानं, चिमूटभर हिरवे मूग आणि गूळ घालून शिवलिंगावर अर्पण केल्यास विवाहाची शक्यता निर्माण होते. यासोबतच इच्छित विवाह आणि जीवनसाथी देखील प्राप्त होतो. नंबर 12, श्रावण महिन्यातील प्रदोष तिथी शिवपूजेसाठी खूप शुभ मानली जाते. ह्या दिवशी उपवास आणि शिवांची पूजा केल्याने जीवनातील दोष, बुध ग्रहाचे अडथळे आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. म्हणून ह्या दिवशी योग्य पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. नंबर 13, शुक्र हा 9 ग्रहांपैकी एक प्रभावशाली ग्रह आहेत. कुंडलीतील शुक्रदोष वास्तविक विवाहात अडथळा निर्माण करतात. शुक्र बलवान झाल्यामुळे विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाला अभिषेक पाण्यात मध आणि पांढरे तीळ टाकून आणि दिवा लावून पूजा करावी. तर नंबर 14, व्यवसायात प्रगतीसाठी प्रदोष व्रताच्या दिवशी 5 वेगवेगळ्या रंगाच्या रांगोळ्या घेऊन शिवमंदिरात जा आणि गोल फुलांच्या आकारांची रांगोळी काढा किंवा रांगोळीच्या मध्यभागी दिवा लावा आणि हात जोडून महादेवांना नमस्कार करा. नंबर 15, प्रदोष व्रताच्या दिवशी चांदीच्या भांड्यात गंगाजल, दूध, तांदूळ आणि बताशा घाला आणि सूर्यास्तानंतर चंद्राला अर्घ अर्पण करा. तसेच दूध आणि तांदळाची खीर बनवा आणि गरिबांना दान करा. हे उपाय केल्याने जीवनात सुख आणि शांती मिळते. नंबर 16, श्रावण प्रदोष व्रताचे महत्त्व आणि प्रदोष व्रत पूजाविधी. सकाळचे स्नान आणि संकल्प. उपवास करणाऱ्या व्यक्तीने सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर उपवास करण्याचा संकल्प करावा. स्वच्छ कपडे घालून घरी शिवमंदिरात किंवा पूजास्थळी बसावे. शिवपूजेची सुरुवात भगवान शिवांना अभिषेक करावा. गंगाजल, दूध, दही, मध, तूप आणि साखर मिसळून पंचामृत तयार करावे आणि शिवलिंगाला अर्पण करावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान करावे. पूजेचे साहित्य तर भगवान शिवांना बेलपत्र, धतुरा, भांग, पांढरी फुले, फळे आणि मिठाई अर्पण करावीत. दिवा लावावा आणि अगरबत्तीने पूजा करावी. तर कमीत कमी 108 वेळा ओम नमः शिवायचा जप करावा आणि प्रदोष कथा आणि आरती पूजेनंतर प्रदोष व्रत कथा ऐकावी किंवा पाठ करावा. शेवटी भगवान शिवांची आरती करावी आणि कुटुंबाच्या सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना करावी. तर काळजी घ्यावी आणि विशेष गोष्टी उपवास करताना संयम आणि सात्विकतेचे पालन करावे आणि मांस, मद्य, मांसाहार टाळा. शक्य असल्यास संपूर्ण दिवस उपवास करा किंवा फळे खा. प्रदोष काळ पूजा ही सर्वोत्तम फळे देणारी मानली जाते, म्हणून यावेळी पूजा करायला विसरू नका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला.